तर विद्यार्थिनीच्या छळा प्रकरणामुळे बीडमधील राजकारण पुन्हा एकदा तापलं. याबाबत स्थानिक नेते नेमकं काय म्हणतात तेही ABP माझानं जाणून घेतलंय.
हा आरोपी आरोपी असतो तो राईट लेफ्ट हँड कोणाचा असतो याला अर्थ नाही. शासनाच्या दृष्टीने त्याच्यावर कारवाई तशीच झाली पाहिजे जशी एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या माणसाच्यावर कारवाई झाली पाहिजे. अत्यंत कट कठोर अशी कारवाई होईल.
मला वाटत नाही असं तथ्य हे प्रत्येक वेळी काय होतंय की कुठली काय घटना झाली की लगेच पटकन तर त्या विजय पवारांचे सर्वच पक्षाच्या लोकांबरोबर फोटो आहेत, अनेक लोकांबरोबर फोटो आहेत. एकही पक्ष मला वाटतं बीड जिल्ह्यातला शिल्लक नाही, सगळ्या पक्षाबरोबर फोटो आहेत. मग आता सगळ्या ज्यांच्याबरोबर फोटो आहेत ते सगळे जबाबदार करतात.
सगळे एका माळेचे मणी आहेत आणि सगळेच राजकीय दबाव करतात, आपला एक दबदबा तयार करतात आणि त्यातलाच हा एक प्रकार झालेला दिसतोय. म्हणूनच माझी मागणी आहे की संदीप क्षीरसागर यांचा सीडीआर तपासण्यात यावा आणि त्याच्यात जर ते दोषी असतील तर त्यांना नक्कीच एस पी कावत काही सोडतील असं मला वाटत नाही, पण म्हणूनच त्यांचं चौकशी ही झालीच पाहिजे.